विधानसभा निवडणुकीचा प्रचाराचा कालावधी अवघ्या चार ते पाच दिवस शिल्लक असून प्रत्येक उमेदवार मतदारसंघात राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय नेत्यांच्या सभेचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आज माढा तालुक्यातील भोसे गावात अभिजीत पाटील यांचे जाहीर सभा घेण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून रोहित पवार हे हजर राहणार होते. मात्र काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. मात्र त्यांनी अभिजीत पाटलांशी कॉलवरून अभिजीत पाटलांना निवडून देण्याचे आवाहन केले. तर पाहूया काय म्हणाले ते.
आपल्याशी संपर्क सा बोलणार आहेत आणि आपण ऐकावं, नंतर मी आपल्याशी संवाद साधीन. दादा नमस्कार, बोला.
नमस्कार. नमस्कार, मी रोहित पवार बोलतोय. तर तर तुमच्यापाशी मला पोचायचं होतं, पण आज पाच सहा ठिकाणी सभा होत्या आणि त्या सभेमध्ये जाता जाता थोडा उशीर झाला, पण तरी सुद्धा मी महाड येतोय. पण तुमच्या आपल्या या भोसे या गावामध्ये मला येता येणार नाही. खरं तर हे गाव आदरणीय पवार साहेबांसाठी आणि आमच्या कुटुंबासाठी अतिशय महत्वाचं गाव आहे. त्याचं मुख्य कारण असं की या भागाचे भाग्यविधाते आदरणीय कैलासवासी यशवंतभाऊ पाटील हे आदरणीय पवार साहेबांच्या फार जवळ होते. म्हणजे साहेबांवर त्यांचं इतकं प्रेम होतं आणि साहेबांचं त्यांचे इतकं प्रेम होतं की साहेब कधी कधी माढ्याबद्दल जेव्हा बोलतात, त्या भागाबद्दल जेव्हा बोलतात, तेव्हा भाऊंचा उल्लेख केल्याशिवाय पवार साहेब कधीही बोलत नाहीत. एवढं प्रेम आणि विश्वास आदरणीय पवार साहेबांचा त्यांच्यावर होता. आणि भाऊंनी सुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत पवार साहेबांची साथ ही सोडली नाही. तसंच आदरणीय राजू बापू पाटील सुद्धा आदरणीय पवार साहेबांबरोबर ते राहिलेत आणि पवार साहेबांसाठीच ते शेवटपर्यंत तिथं लढत राहिले. दुर्दैवाने करोनाच्या काळामध्ये आपल्या बापू आपल्याला सोडून गेले. पण महत्वाची गोष्ट काय, या परिवारामध्ये निष्ठेला फार महत्व आहे. म्हणजे याच्यामध्ये भाऊही असतील, बापूही असतील, यांनी निष्ठेला महत्व दिलं, पवार साहेबांना महत्व दिलं. पवार साहेब त्यांच्यावर विश्वास ठेवून असायचे. पण मला खरं तर आश्चर्य वाटलं. आता तुम्ही आमच्या पिढीच्या बाबतीत जर विचारलं तर मी सुद्धा तशा तिसऱ्या पिढीतला येतो. मी फक्त सत्ता, पैसा आणि एखादं पद याचा विचार केला असता तर मी सुद्धा पवार साहेबांना सोडला असता आणि या सत्तेत जाऊन मंत्री झालो असतो. पण शेवटी मराठी माणसं निष्ठा देतात. आपण सर्वजण स्वाभिमानी माणसं आहोत. मराठी माणसं कधीही गद्दारीला नाहीतर कुणाच्याही व्यक्तीला कुठेही असं कधी तिथं वागत नाही. हे पवार साहेबांनी तिथं पाळलं, हे भाऊंनी तिथं पाळलं, बापूंनी तिथं पाळलं. आणि भाऊंवर बापूंवर तुमची आस्था, पवार साहेबांवर आस्था, गाव म्हणून तुम्ही विचाराबरोबर राहिलात, बापू आणि भाऊंबरोबर तुम्ही विचारासाठी राहिलात आणि ते तसे एकनिष्ठ होते. आणि एकनिष्ठता ही आपल्या सर्वांना भावते आणि आवडते. मी सुद्धा विचाराला पक्का होतो. आमिषाला आहारी न जाता मी विचाराची साथ नाही सोडली, माझ्या आजोबाची साथ नाही सोडली, माझ्या नेत्याची साथ नाही सोडली, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या विचाराची साथ नाही सोडली. माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी मला पवार साहेबांकडे बघून निवडून दिलं, मग मी माझ्या लोकांची, मतदारसंघाच्या लोकांची साथ नाही सोडली. खरं तर माझी अपेक्षा होती की पाटील कुटुंबातली जी पुढची पिढी आहे ते सुद्धा कुठेतरी निष्ठेला पक्के राहतील, आदरणीय पवार साहेबांबरोबर राहतील, विचाराबरोबर राहतील. थोडंसं वाईट वाटतंय, खरंच हृदयाला वेदना होत आहेत. पवार साहेबांना ही गोष्ट जर कळाली त्यांना सुद्धा खरं तर विश्वास बसणार नाही. मला तर एक विनंती करायची, ठीक आहे काल पाठिंबा दिला असला तरी अजून वेळ गेलेली नाही. एकदा भाऊंचा आणि बापूंचा विचार करावा, निर्णय घ्यावा. आज रात्री नाही तर उद्यापर्यंत तिथं परत एकदा पाठिंबा अभिजित धनंजय पाटील हे आपले जे उमेदवार आहेत, पवार साहेबांचे उमेदवार आहेत, त्यांना तिथं द्यावा. पण ही विनंती करून सुद्धा जर ऐकलं नाही तर मग मी मायबाप जनतेला विनंती करतो की शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. प्रत्येक व्यक्तीला जे काही मतदानाचा अधिकार आहे तो तुमचा आहे आणि तुम्ही सर्वजण, आपण सर्वजण स्वाभिमानी आहोत. आणि मग पवार साहेब आज पंच्याऐंशी वयाचा असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. त्यांच्या पिढीतला एकुलता एक नेता म्हणून या महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार वाचवण्यासाठी, गुजराती नेत्यांच्या विरोधात, गुजरातशाहीच्या विरोधात आपला एक वस्ताद तिथे एकटा लढत आहे. आणि तो का लढतोय? कारण तुम्ही त्यांच्या बरोबर आहात. महाविकास आघाडी सरकार शंभर टक्के या महाराष्ट्रामध्ये येणार म्हणजे येणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, मी आपल्या सर्वांना तिथे सांगतो. पण असं होत असताना प्रत्येक उमेदवार आमदार आपल्यासाठी महत्वाचा आहे. त्यामुळे भोसे इथं असताना सर्व स्वाभिमानी जनतेला मी विनंती करतो, आदरणीय पवार साहेबांच्या वतीने विनंती करतो की अभिजित धनंजय पाटील अनुक्रमांक दोन चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस असा आहे, त्यांच्या पाठीमागे आपण सर्वजण भक्कमपणे उभा राहाल. जिल्हा परिषदचं इलेक्शन नाही, पंचायत समितीचं इलेक्शन नाही, हे ग्रामपंचायतचं इलेक्शन नाही. ते जेव्हा इलेक्शन होतील तुम्ही त्याबद्दलचा निर्णय तुमच्या लेवलला घ्या. पण हे महाराष्ट्राचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये उमेदवार हा पवार साहेबांनी दिलेला आहे. मी आपल्या सर्वांना विनंती भाऊ आणि बापूंच्या वतीने करतो, हे महाराष्ट्राचं इलेक्शन बापू आणि भाऊंच्या घरातलं कोणी तिथं उभा नाही. आज हे इलेक्शन लढत असताना पवार साहेबांकडे बघून, विचाराकडे बघून, शेतकरी म्हणून, कष्टकरी म्हणून, स्वाभिमानी मराठी माणूस म्हणून तुम्ही सर्वजण अभिजित धनंजय पाटील यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहाल असा विश्वास व्यक्त करतो. ते तर आमदार होणारच आहेत, पण एक गोष्ट सांगतो की आपल्या गावातून लीड ही शंभर टक्के आपल्या उमेदवाराला मिळेलच. आणि माझा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना आहे की अभिजित भैया पाटील आमदार झाल्यानंतर आदरणीय पवार साहेबांना स्वतः मी आपल्या गावामध्ये घेऊन येणार. आपल्या गावाला फक्त काय करायचे ते लीड द्यायचे. तिथं आल्यानंतर तुमचे जे कुठले विषय असतील, भाऊंच्या बापूंच्या आठवणी असतील, त्या तुम्ही मी आपले आमदार अभिजित पाटील, खासदार आणि तुम्ही आपण सर्वजण मिळून या बाबतीतली चर्चा करू. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना शब्द देतो. विकास कामं ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. भाजप सरकार शेतकऱ्याचं शेतकऱ्यांना कसं हिनवते हे तुम्हाला सर्वांना तिथं तिथं माहिती आहे. मराठा समाज, ओबीसी समाज, आदिवासी समाज, धनगर समाज यांना फक्त खेळवत ठेवलंय हेही तुम्हाला तिथं माहिती आहे. पण स्वाभिमानाच्या लढाईमध्ये पवार साहेबांबरोबर राहावं, तुम्ही राहाल असा विश्वास व्यक्त करतो. आणि भोसे या गावातून आपल्या उमेदवाराला खूप जबरदस्त लीड त्या ठिकाणी द्याल असा विश्वास व्यक्त करतो. पवार साहेबांना सुद्धा आपला सगळ्यांचा संदेश देतो. तिथं उपस्थित असणाऱ्या सर्व स्वाभिमानी मतदारांना मी विनंती करतो, पवार साहेबांना मी आश्वासित करू का भोसे गावाच्या वतीने? शंभर टक्के करू का?